हा.
इमनगाव.
इमानगाव.
हा, तुम्ही?
आम्ही कर्जतची ते दुर्गावमधले. तुम्ही सारखं येता का?
दुर्गावला?
नाही ना, इथं देवाला सारखं येता का?
हा, आम्ही इथले आंबवाडीचे आहेत.
बर.
इथले शेत पोत पोरायनी विकून इमनगावाला घेतले.
बर.
आम्ही इथले शेत तिच्या पायथ्याचे.
बर, तुम्हाला दिसत नाही का?
हा ना.
हा.
काय करायला?
म्हणजे पण लहानपणीपासून दिसत नाही का?
नाही, नाही, नाही.
हा.
आता 6 महिने झाले.
6 महिने झालं.
हा.
मग आता तुम्हाला इथं येऊन काय फरक?
आता हिथं येऊन वय आई देते संडासाला, त्याला मला दिलंय तिने मातुसरीनी.
हा. तुम्हाला पहिलं जाता येता येत काही नव्हतं का?
आजवरती मी इथं 7 दिवस होती.
बर.
मुक्कामी.
बर.
खलुळात जायची, आंघोळ करायची डोक्यात सकट आणि आपली तिथं येऊन बसायची.
बर. बर.
म्हणलं आई माझ ही अंग खाजत होतं माझं लई.
बर.
म्हणलं आई 7 दिवस, 4 दिवस, 2 दिवस तुझी रावटी करी.
बर.
ताट घेऊन बसली.
बर.
मग तिथून पुढं मग आता थकल्यावर कोण आणतंय गाडीवर आणि गोडीवर?
नाही ना.
हा, आणि मग आता 6 महिने झालं.
बर.
हा, दिसत दिसत.
हा.
दिसत म्हणून नाही, तिने दिली मला साथ आई माझीने.
बर. बर.
आपलं जायला नुसतं या संडासाला लई जायला.
म्हणजे तुम्हाला पहिलं जाता बी येत नव्हतं?
नाही, पहिले जात होते ना मग.
नाही नाही, आता ह्या 2-4 महिन्यापूर्वी जाता येत होतं का?
नाही.
हा.
हा.
इथं
कोणाले तुम्ही?
आम्ही कर्जतची इथं.
हा.
आता तुम्हाला म्हणजे इथं राहून बरं वाटतंय म्हणायचं?
हा.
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 बरं, बऱ्यापैकी फरक वाटतोय मला देवापाशी येऊन बसून.
हा.
हा.
सोनाने पाणी दिलं. घरी आंघोळ केली आणि मग आला लोक, बाई तुला न्यायचंय देवाला लेकीन पोराला.
हा. बर.
आता मी थोरल्या नाही, दाखल्याने आणलंय आणि दाखल्याच्यातच ताट ठेवलंय मी.
बर.
आणि मग आपला तांब्याभर पाणी घेतलं, डोक्यावर तोंड हातपाय धुतलं.
आता तुम्ही शिनगिरी आईची किती वर्ष झाली सेवा करताय?
शिनगिरी आई बाई आमच्या पायथ्याला आहे ना.
हा.
आमची हमेशा सेवा.
शिनगिरी आई पावती का अशी सगळ्या माणसांना?
मग.
हा.
हा, शिनगिरी आई आग लावी ती आग.
हा. हा, मग तेच विचारायचं होतं ना.
हा.
हा.
येड्यात मी याव का, मला कसं केलंय याव का.
हा.
याव. आणि निर्बळ नाही खाजत.
हा.
हा, रातभर झोपच.
तुम्ही हित आहे तोवर खाजत नाही म्हणायचं.
हिथं आता आले.
हा हा हा.
आता आणलंय लेकाने धरून इथं.
बर बर बर. म्हणजे तुम्हाला आता इथं आल्यावर जरा बरं वाटतंय, म्हणजे जीवाला बी थोडस.
मग
हा.
जीवाला देते धीर अंबाबाई तुझ्या नावावर.
बरोबर आहे ना.
बरोबर.
जीवाला देते धीर शिनगिरी आई तुझ्या नावावर.
हा.
रोज हात जोडायचं, उठला बसल्या उठल्या बसल्या 100 वेळेस आईला हात जोडायचे, आई मला साथ दे.
मग काय.
मला लेक नाही, मला बहीण नाही, मला भाऊ नाही, माझ्या आई बापाने.
देवी साथ देते ना मग?
मग देते ना आई देते.
हा.
हा.
आता इथं म्हणजे भरपूर पब्लिक, जत्रा ही भरपूर भर.
आता काय सांगावा तुम्हाला पब्लिकच.
होय, घ्या दर्शन.
असं किती पीठ आणि मीठ खाता खाता इथं पुजाऱ्याला गोळा करता करता कंटाळा येईल जत्राच्या.
मग काय आहे ना.
बर.
हा, हे जेवण करायसाठी बाबा.
मग काय, हो, घ्या दर्शन, चला.
सुखी बाया बाबा
बाय.
आता लेकाने ताट नेलंय, सुनानी चोळी पातळ्या घेतल्या, पोरगी केली, आमची पोरगी राहिली होती. आई बाबा यांना सुखी हो आणि म्हातार कर बाया.
तर जाऊ का आता आजी?
हाय.